आपण बघतो आताची सगळ्यात मोठी बातमी आहे Bengaluru तल्या येलहंका या एअरबेसवर आहे आणि मागची दृश्य आपण बघतोय कशा प्रकारे Aero India two thousand nine हा एअर शो उद्यापासून सुरू होणार होता. मात्र या सरावाच्या दरम्यान, रिहर्सलच्या दरम्यान दोन सूर्यकिरण विमानं जी आहेत त्यांची टक्कर झालेली आहे. आपण बघतोय टीव्ही नाईन कडे एक्सक्लुझिव्ह दृश्य आहेत. ज्या वेळेला टक्कर झाली आणि टक्करीनंतर आपण बघतोय कंट्रोल गेलेला होता पायलटचा या एरोप्लेनवरनं आणि त्यानंतर दोन्ही विमानं ही टक्कर झाल्यावर कशी खाली कोसळली, भीषण आग लागली आणि जळून खाक झालेली आहेत दोन्ही विमानं. सध्या आपल्याला माहिती आहे दोन हजार अकरा मध्ये विमानं खरं तर डिस्कार्ड करण्यात आलेली होती, त्याच्यानंतर दोन हजार पंधरा मध्ये पुन्हा एकदा या विमानांचा वापर एअरफोर्सनं सुरू केलेला आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे Aero India two thousand nineteen हा शो जो आहे तो उद्यापासून एअर शो सुरू होणार होता, रिहर्सल आज सुरू होती, त्याच दरम्यान हा भीषण अपघात झालाय. अपघातानंतर आपण बघतोय जळून खाक झालेली आहेत दोन्ही सूर्यकिरण विमानं आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपण बघतोय दोन्ही पायलट जे आहेत ते वाचलेले आहेत, कारण आपल्याला माहिती आहे या कोलिजन झाल्यानंतर, अपघात अशा प्रकारे विमानाचा झाल्यानंतर त्याच्या ज्या सीट्स असतात त्या इजेक्ट करता येतात. इमिडिएटली दोघांनीही सीट्स इजेक्ट केल्या, वर दोघं जण गेले आणि या दृश्यांमध्ये देखील आपण बघू शकतोय ते पायलट जे आहेत त्यांनी उडी मारलेली आहे, इजेक्ट केलेली आपली सीट आणि त्यामुळे दोघांचे जीव वाचलेले आहेत. अतिशय निष्णात आहेत खरं तर दोन्ही पायलट. सूर्यकिरण विमानं खरं तर भारतीय बनावटीची विमानं आहेत आणि the Suryakiran aerobatics team ज्याला एस के ए टी असं टीम याला म्हटलं जातं आणि केवळ आणि केवळ प्रात्यक्षिकांसाठी सध्या सूर्यकिरण ही वापरली जातात. मात्र यात आपण बघतोय की सरावाच्या दरम्यान उद्यापासून Aero India two thousand nineteen Bengaluru च्या येलहंका या एअरबेसवरती या एअर शोचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्या अगोदर आपण बघतोय प्रात्यक्षिक ग्रँड रिहर्सल आज सुरू होती आणि ती होत असतानाच आपण बघतो ही सूर्यकिरण विमानं हे एकमेकांमधनं जातात आणि फॉर्मेशन केलेलं असतं सहा विमानांचं, आठ विमानांचं, चार विमानांचं आणि त्याच आपण आपण बघतोय सूर्यकिरण संपूर्ण भारतीय बनावटीचं हे विमान आपण समोर बघतोय आणि या याच विमानाचा अपघात झालेला आहे. दोन विमानं जी आहेत ती एकमेकांना त्यांची टक्कर झालेली आहे आणि अर्थात त्यानंतर भीषण आग लागली. सुदैवानं त्याच्यामध्ये अशा प्रकारे अपघात झाला तर सीट जी आहे ती इजेक्ट करण्याची सोय असते आणि या दृश्यांमध्ये आपण समोर बघतोय डावीकडच्या की टक्कर झाल्यानंतर इमिडिएटली दोन्ही पायलट्सनी सीट इजेक्ट केलेली आहे, त्यामुळे दोघेही बाहेर फेकले गेले आणि वाचले. दोन दृश्य आपण बघतोय, डावीकडची दृश्य आहेत ज्या लांबनं घेतलेली अपघात जेव्हा झाला तेव्हाची दृश्य आहेत, तर उजवीकडची दृश्य आपण बघतोय की कशा प्रकारे हे पायलट जे आहेत त्यांनी इजेक्ट करून घेतलं, मात्र पायलट जखमी झालेले आहेत. समोरची दृश्य आपण बघतोय गंभीर स्वरूपाच्या जखमा त्यांना झालेल्या आहेत, कारण जरी सीट इजेक्ट केलेली असली तरी सुद्धा त्याच्यामध्ये लँड होताना आपण बघतोय त्यांना जबर मार लागलेला आहे. टीव्ही नाईन मराठीवरती समोरची एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण बघतोय. Bengaluru मध्ये Aero India two thousand nineteen air show उद्यापासून सुरू होतोय. आज रंगीत तालीम होती आणि त्याच दरम्यान हा भीषण अपघात झालाय.
Dhairyasheel Bandekar आपल्या सोबत आहेत, एव्हिएशन एक्सपर्ट आहेत. धैर्यशील, काय म्हणावं, आपण बघतोय की सूर्यकिरण खरं तर चालवणारे देखील निष्णात, प्लेन्स देखील तशीच आहेत, मात्र असं असताना एअर शोच्या प्रॅक्टिसच्या दरम्यान असा अपघात होणं किती वाईट.
हे खरोखरच अतिशय अनफॉर्च्युनेट आहे की अशी गोष्ट घडली. सूर्यकिरण ऍक्च्युली आपली one of the most prestigious अशी एरोबॅटिक टीम आहे आणि गेले अनेक वर्षापासून ते एअर शोज मध्ये भाग घेत आहे. अगदी आंतरराष्ट्रीय एअर शो मध्ये पण भाग घेत आहे. पण आपल्याला कल्पना असेल की जगभरात अशा शोज मध्ये कधी कधी थोडासा अंदाज चुकल्याने किंवा अजून काही गोष्टींमुळे अपघात घडलेले आहेत. आणि सूर्यकिरणच्या बाबतीत म्हणाल तर आपली अतिशय प्रेस्टिजियस टीम होती. बहुतेक करून नऊ वगैरेच्या फॉर्मेशन मध्ये ते फ्लाय करत असतात. Hawk M K one thirty two म्हणून ती विमानं आहेत आणि तशी परफॉर्मन्स वाईज पण ती चांगली आहेत. आता एक्झॅक्टली काय कारण आहे हे आपल्याला अर्थातच एन्क्वायरी नंतरच समजेल, पण पायलट सुखरूप राहणं हे फार महत्वाचं आहे आपल्या दृष्टीने, कारण they are one of our biggest assets, म्हणजे ते असणं फार महत्वाचं
हो, खरंय खरंय सर, खरंय. आणि खूप प्रेस्टिजियस आहे, जगभरात नावाजलेली ही टीम आहे. सर, याच्या अगोदर कधी सूर्यकिरणचे असे अपघात काही झाले होते?
आहे. सूर्यकिरणचे पूर्वी असं म्हणजे रिपोर्ट आहेत की ट्रेनिंगच्या दरम्यान, त्यांच्या सरावादरम्यान असे काही एखाद दोन अपघात झालेले आहे, म्हणजे it has been reported.
नक्की. धैर्यशीलजी, आपण बघितलं आणि टीव्ही नाईन वरती एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण दाखवतोय, ज्या वेळेला हा अपघात झाला, टक्कर झाली आणि त्याच्यानंतर कंट्रोल संपूर्णपणे पायलटचा गेलेला होता विमानांवरचा.
होय होय होय
इजेक्शनची काय नेमकी सोय असते, कारण दोघेही पायलट वाचलेत मात्र गंभीर जखमी झाल्याचं कळतंय.
हा, नाही, ते सीट इजेक्शनची ती प्रोव्हिजन असते सीटसाठी.
हम्म
जेव्हा कशी असे अपघात होतात त्यावेळी म्हणजे वरच्या रूफमधून ते इजेक्ट होऊ शकतात, अशी प्रोव्हिजन असते नॉर्मली.
जी जी
आणि तसं सेफली लँड व्हायला लागतं. पण आता यांना मध्ये किती वेळ मिळाला, काय झालं हे बघणं आपल्याला आवश्यक आहे.
जी सर, आपण आपण डावीकडे कोलिजन दाखवतोय ज्या वेळेला अपघात झाला आणि उजवीकडची दृश्य आहेत की पायलट खाली पडलेला आहे आणि जखमी झालेला आहे.
म्हणजे बेसिकली
याचा अर्थ अंतर कदाचित जमिनीपासून फार कमी आहे, कारण टीव्ही नाईन वरच्या एक्सक्लुझिव्ह दृश्यांमध्ये ते देखील दिसतंय की अगदी नारळाच्या झाडाच्या वरतीच हा अपघात झालेला दिसतोय काही अंतरावरती.
हो
अंतर कमी हे कारण आहे मुळात खूप महत्वाचं की त्याच्यामुळे जखमी झालेले असतील.
होय होय नाही, आपल्याला आपल्याला ऍक्च्युली एन्क्वायरी नंतरच समजेल काय आहे, त्यांना किती रिॲक्शन टाइम मिळतो या गोष्टींवर पण ते अवलंबून असतं, किंवा त्याच्यामध्ये अजून काही इश्यूज, मेकॅनिकल इश्यूज वगैरे होतात का इम्पॅक्टमुळे, ते अर्थात एन्क्वायरी नंतरच सांगू.
जी जी
नाही तर पायलट्स आर ऑल्सो ट्रेन, म्हणजे they are very well trained even to deal with this emergency.
Ji ji sir. Sir, he S K I T team आहे, the Suryakiran aerobatics team असं ज्याला म्हणतात, मात्र एवढे निष्णात असताना हा कुठेतरी डाग लागलाय आजचा आजचा जे अपघात आहे तो.
त्यामुळे होय, नाही नाही डाग लागला असं बिलकुल म्हणणार नाही. आपले one of the best pilot आहेत.
जी
एक्झॅक्टली काय कारण आहे आपल्याला ते एन्क्वायरी नंतरच समजेल.
जी
पण असं घडायला नको, आपल्या देशात पण घडायला नको.
खरंय.
पण वर्ल्ड ओव्हर अशा एअर शोज मध्ये अशा गोष्टी कधी कधी घडतात, म्हणजे it happen.
ji जी जी
कारण शेवटी एरोबॅटिक्स म्हणजे थोडी रिस्क इन्व्हॉल्व्ह असते आणि कुठे मेकॅनिकल इश्यू झाला किंवा अजून कुठलं जजमेंट एरर झालं तर त्याच्यात कधी कधी प्रॉब्लेम होऊ शकतो.
खरंय. खरंय खरंय सर.
हे wing tip to wing tip पण हे अगदी पाच मीटरच्या अंतरावर फ्लाय करत असतात, म्हणजे अतिशय कौशल्यपूर्वक असतात ते.
राईट, खरंय खरंय सर.
आणि डाग म्हणाल तर बिलकुल नाही, कारण आज गेले दोन दशकाहून जवळजवळ अधिक काळ ते चाललेलं आहे त्यांच्या आणि their report is very good.
जी
म्हणजे
नक्की सर, असं कळतं की दोन हजार अकरा मध्ये खरं तर ही प्लेन डिस्कार्ड करण्यात आलेली होती, पुन्हा एकदा दोन हजार पंधरा मध्ये इंडियन एअरफोर्समध्ये ती आणण्यात आली. काय नेमकं कारण होतं याविषयी काही सांगू शकाल?
नाही, आता हे अपडेट होतच राहतात ना. विमान कसं आहे, technology is being updated regularly.
जी
त्यामुळे जास्त सक्षम, जास्त जास्त एन्ड्युरन्स असलेली, क्षमता असलेली विमानं इंडक्ट होण्याची प्रोसेस चालूच असते.
जी
त्यामुळे सध्या जे हॉक आहे M K one thirty two that being used.
Ji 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 sir, एकदा एकदा प्रेक्षकांच्या माहितीसाठी सांगाल ना की Aero India two thousand nineteen air show होता उद्या, एअर शो मध्ये काय स्वरूपाच्या कसरती केल्या जातात ज्या इतक्या जीव घेण्या असतात?
नाही, जीव घेणं नाही, हे एरोबॅटिक्स आहे, साहसी म्हणूया आपण, जीव घेणं नाही म्हणणार म्हणता येणार याला.
जी जी
हे साहसी एरोबॅटिक्स असतं आणि ते बऱ्यापैकी ट्रेनिंग करून, कंट्रोल करून हे घडतं.
जी जी
हे is a very exclusive case, once in a while कधीतरी या गोष्टी घडतात.
जी
आणि एरो शो पण असतो तो आपल्या देशासाठी अतिशय प्रेस्टिज असतो, कारण अख्ख्या जगातून विमान कंपन्या आणि इतर विमानतळ म्हणा त्यात पार्टिसिपेट करत असतात आणि इंडियाचं जे बेस्ट असतं ते प्रोजेक्ट करायची आपल्याला संधी असते.
खरं जी जी सर, आता आपण बघतोय की उजवीकडे जी दृश्य आपण टीव्ही नाईनच्या प्रेक्षकांसाठी दाखवतोय, इजेक्ट केल्यानंतर पायलट जो तो जमिनीवरती कोसळलेला आणि जखमी झालेला दिसतोय.
हो हो
अशा वेळेला ते देखील ट्रेंड असतील अशा स्वरूपाच्या कुठच्याही गोष्टीला, कारण शेवटी कसरती ते करतायत, त्यामुळे शंभर टक्के रिस्क इन्व्हॉल्व त्यांनाही माहिती असतं.
होय, अर्थातच, कारण हे आता हे त्याच्यामध्ये असंही फ्लाइंग मध्ये थोडी रिस्क असते आणि हे साहसी खेळ आहेत म्हटल्यावर अगदी त्याच्यात थोडंफार एक रिस्क असते, हे सगळ्यांनाच कल्पना असते म्हणजे त्याच्यात. आणि ते स्वतः देखील म्हणजे they are trained to deal with the emergency, समजलं की नाही? नॉर्मली कसं इजेक्ट केल्यानंतर पॅराशूट ओपन होतं आणि normally pilot safely comes on the ground, असं त्याच्यात प्रोव्हिजन असतं म्हणजे.
खाली येऊन लँड होतात, मात्र या दृश्यांमध्ये कुठे तसं दिसत नाहीये. तुम्ही म्हणालात रिॲक्शन टाईम अत्यंत कमी मिळाला कदाचित.
हा, पण ते आपल्याला अर्थात सगळं एन्क्वायरी झाल्यावरच समजेल. डेफिनेटली म्हणजे ज्या पद्धतीने सुखरूपपणे ते व्हायला होतं ते झालेलं जर दिसत नसेल तर definitely either it could be कमी रिॲक्शन टाइम किंवा अजून कुठला काय एरर आहे ते आपल्याला म्हणजे एन्क्वायरी नंतरच समजेल त्याच्यात.
जी सर, उद्या शो आहे Aero India two thousand nineteen, air show वरती कदाचित परिणाम होण्याची शक्यता आहे दुर्घटनेची?
आता ऑथॉरिटीजच ठरवतील ते, पण सूर्यकिरणकडे तशी अजूनही विमानं आहेत म्हणजे, आणि त्यांच्याकडे पायलट्स पण आहेत, पण या सगळ्याचा आढावा घेऊन ऑथॉरिटीज डिसाईड करतील म्हणजे काय याच्यात करायला हवं.
जी राईट राईट सर सर या प्लेन बद्दल थोडं जाणून घ्यायचंय. संपूर्ण भारतीय बनावटीची प्लेन्स असल्याचं कळतंय आणि खरंच खूप निष्णात आणि नावाजलेली प्लेन्स आहेत त्याविषयी. सर, माझा आवाज येतोय? पुन्हा एकदा धैर्यशील यांच्याकडे जाऊया. दोन दृश्य आपण टीव्ही नाईनच्या प्रेक्षकांसाठी दाखवतोय. एक्सक्लुझिव्ह दृश्य आहेत. उजवीकडची दृश्य आपण बघतोय. इजेक्ट केल्यानंतर पायलट जे आहेत जेव्हा लँड झाले तेव्हा आपण हे दृश्य बघतोय, मात्र ते प्रचंड जखमी झालेले देखील दिसत आहेत, कारण रिॲक्शन टाइम जो आहे तो त्यांना अत्यंत कमी मिळाल्याचं आता तज्ज्ञ सांगतायत. आणि जेव्हा ही टक्कर झाली त्याच्यानंतर इमिडिएटली इजेक्ट केलेलं असलं तरी सुद्धा पॅराशूट उघडून त्यानंतर लँड होईपर्यंत तेवढा वेळ कदाचित मिळाला नाहीये आणि त्यामुळे जबर जखमी हे पायलट्स झालेले आहेत. अतिशय निष्णात नावाजलेले असे सूर्यकिरणचे हे पायलट्स. मात्र काय नेमकी गडबड झाली याविषयी आता चौकशी केल्यानंतरच कळेल.